शेवटपर्यंत सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील बलगवडेत मतदान झालंच नाही. सकाळी तहसीलदार अतुल पाटोळे व पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी ग्रामस्थांची भेट घेतली, पण ती चर्चा निष्फळ झाली. ग्रामस्थांनी सांगितले की आम्ही चर्चेस तयार आहे, पण ज्या लोकप्रतिनिधींनी आम्हाला आश्वासन दिले त्यांना घेऊन आपण चर्चा करूया. लोकप्रतिनिधी कोणी आले नाहीत आणि ग्रामस्थ आपल्या मतदान न करण्याच्या निर्णयावर ठाम राहिले. ग्रामस्थांनी आपली भूमिका काय स्पष्ट केली ते पाहूया.
नमस्कार, माझे नाव निवास बापूराव पाटील, बलगवडे तंटामुक्ती अध्यक्ष. आज जे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या जे ग्रामसभा घेऊन आपण जे ठरवलं होतं, जे आवादा कंपनीचा सोलरचा जो प्रकल्प उभा राहिला आहे त्याला जागा हस्तांतरणाचा जो आपण उपोषणाच्या मार्गाने, लोकशाहीच्या मार्गाने जे केलं होतं ते काय मान्य केलं नाही, म्हणून ग्रामसभा सरपंचाच्या अध्यक्षतेखाली घेतली होती. त्या ग्रामसभेला पूर्ण मतदार बलगवड्यातील ग्रामस्थ जागली. आज हा प्रकार ज्यांनी केला की बाबा पंचायत समिती जिल्हा परिषदला एकही मतदान झालं नाही, त्यामुळे मी बलगवडे तंटामुक्ती अध्यक्ष ग्राम ग्रामपंचायत बलगवडे हे बलगवडे ग्रामस्थ मतदार यांचं मी सगळ्यांच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि त्यांचं धन्यवाद देतो.
प्रथम मी बलगवडे गावातील सर्व ग्रामस्थांचं अगदी मनापासून अभिनंदन करतो की आपण जे सर्वांनी मिळून या सोलर कंपनी झाडं तोडून सोलर कंपनीला विरोध करण्यासाठी आपलं उपोषण करून बाकीचं सगळ्या प्रशासनाशी द भांडून कुणालाही कुणीही आपली न दखल घेतली, पण आपलं सर्वांनी असं ठरवलं की आता आपलं कोणच ऐकत नाही, तर आपण सर्वांनी इथून पुढच्या निवड सर्व निवडणुकीवर बहिष्कार टाकायचा. या बहिष्काराचं सगळं श्रेय बहिष्कार टाकून सिद्ध करले आणि शक्य आपण ती अशक्य गोष्ट आपण शक्य करून दाखवली, ही सर्व आपल्या बलगवडे गावच्या ग्रामस्थांचं श्रेय आहे. त्यामुळे मी सर्वांचं आधी पहिल्यांदा अभिनंदन करतो, बलगवडे गावातील लोकांचा आभार मानतो. सर्वांनी आपण सर्व मिळून गाव पार्टी बिर्टी सगळं सोडून आपण गावासाठी सगळी एक झालो, यामुळे सर्वजणांचा मी पहिल्यांदा आभार मानतो.
नमस्कार, मी ज्योतिराम जाधव. बलगवडे गाव आज मतदानावर बहिष्कार का टाकला ते याचा पूर्व इतिहास महाराष्ट्राला माहीत आहे की या गावाने वृक्षतोड करून, झाडांची कत्तल करून आम्हाला सौर ऊर्जा प्रकल्प नको आहे असं म्हणलेलं नव्हतं. फक्त त्याने असं म्हणलेलं होतं, सौर ऊर्जा प्रकल्प करा पण जागा बदली करा. हा या गावचा हा होता. हे प्रशासनाने जागा बदल करतो अशा पद्धतीने तहसीलदार आलते, माजी आमदार आलते, माजी खासदार आलते. स्टेजवरती त्याने आश्वासन दिलेलं होतं की तुमच्या गावातलं जे वृक्षतोड करून आपण सौर ऊर्जा प्रकल्प राबवला नाही, पाठीमागं जे तलावाचा एरिया आहे त्यामध्ये राबवू.
पण आमदार, माजी आमदार, माजी खासदार व माननीय तहसीलदार यांनी ही आमच्या भावना ज्या आहेत ह्या भावनांना केराची टोपली टाकली आणि शेवटी वृक्षतोड करून त्या ठिकाणी प्रकल्प राबवलेला आहे. आणि आज मी बघतोय महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये ही एक आज पहिली घटना असेल की एकही मतदान बलगवडे गावाने केलेलं नाही. आणि त्यासाठी खरंच बलगवडे गावच्या मतदाराचं मी शतशत आभार आणि प्रणाम करतो की गावाने एकी दावली. भविष्यात गावावरती जर संकट आलं तर अशाच पद्धतीनं तुम्ही एकी दाखवावी. आणि दुसरा एक जी आर आपण टाकलेला आहे, त्या जी आरमध्ये असं कुठेही नाही की वृक्षतोड करून सौर ऊर्जा प्रकल्प राबवावा. तो जी आर पाहिजे असला तर कुणाला पाहिजे असला आपण दिला जाईल, पण जे झालेलं आहे ते चुकीचं झालेलं आहे, प्रशासनाने चुकीचं केलेलं आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.